पलीकडे धार होती. आता हिथं आली. हा, ही पलीकडे होत. अलीकडे गवतात पाणी येत नव्हतं.
पाणी धार व्हायला लागली.
आता
बोलतोय सिरसाव गाव, माजी उपसरपंच. रात्री 10 वाजल्यापासून नदीचं पाणी फुल वाढल्यामुळं प्रत्येकाच्या घरोघरी रानाची ह्याची नुकसान की आमच्या स्वतःच्या दोन शेरड्या जाग्याला बांधलेल्या जागेवर गेल्या पाण्यात. अशी सिरसाव गावची परिस्थिती कवाच भयानक नाही, अशी ह्या वेळेस खतरनाक झालेली आहे. तरी शासनानं सिरसाव गावची दखल घ्यावी आणि सरसकट पंचनामे करावेत, ही आमची कळकळीची विनंती आहे.
नुकसान सांग.
किंवा फार नुकसान झालेली, सोयाबीन गेलं,
तूर गेली, कापूस गेला.
कापूस गेला, कसलंच काय नाही. आणि शेवट घरानं राहिल्या साहिल्याला सध्या पिठामिठा सहित गेलं निघून. काय खायचं ह्या सरकारला तुम्ही सांगा आता, काहीतरी द्या आम्हाला, तेव्हा ही आमचा मेळ लागेल, नाहीतर काय खरं नाही. आम्ही जगण्याची पर्याय नाही, आम्ही मरू शकतोय. असं तुम्ही तात्पर्य काहीतरी शासनाने मदत करावी.
हीच विनंती. त्रिशूर पाटील, राहणार शिरसाव. 15 ऑगस्टपासून पाऊस चालवला आहे. फुल परवा घेतलेले ते नदी काठचं घेतलेलं आहे पंचनामे, तर सरसंगट पंचनामे करून भरपाई मिळावी. भरपूर नुकसान झालेलं आहे, अतिवृष्टी झालेली आहे, आज सुद्धा अतिवृष्टी झालेली आहे.
मराठवाडा हे कोकण पट्टाच असल्याने झालेलं आहे. सतत पाऊस चालू असल्यामुळं गावामध्ये पण पाणी झालेले आहे आणि जनावरांचीही हानी झालेली आहे, शेतीची तर भरपूर हानी झालेली आहे. सरसकट पंचनामे करून शेतकऱ्याला आर्थिक नुकसानीचं भरपाई मिळण्यात यावी.